बऱ्याच दिवसातून लाईव्हमध्ये आलेलो आहे. जरा म्हणलं यूट्यूब आपल्या फॅमिलीशी बरं जरा गप्पा मारूया. पावसाचे दिवस, पाऊस भरपूर बाहेर पडतोय, त्यामुळे घरात बसलोय. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आपले सात हजार दोनशे ऐंशी सबस्क्रायबर झालेत. मनापासून सर्वांचे धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. ओम साई इव्हेंट्स खानापूर, आपलं इव्हेंट्सचं बी काम आहे. भोर, खानापूर भोर, मांढरदेवी रोड. मंडप डेकोरेशन आपण करतो. आत्ता सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जरा आपले इव्हेंटचे काम जरा स्लॅक आहेत. नमस्कार, लाईव्हमध्ये जॉईन झाल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का? दहा दिवसात भरपूर पाऊस झाला आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचे. तुमचे काय प्रश्न असतील ते मला विचारा.
वो टूट गया। तो भारी है। बनाना चाहिए। कैसा
लाईव्हमध्ये स्वागत आहे.
हाँ चलो बोलो ये वाला
संघर्ष जीवनाचा खानापूरचा उमेश कॉमेडी व्हिडिओ. तुम्ही हसलात म्हणजे आम्हाला जरा बरं वाटतं. तुम्हाला हसवण्याचा पूर्ण का प्रयत्न आम्ही करत जाईल. अश्विनी पवार, उमेश पवार कॉमेडी शॉर्ट्स
ये बनाते हैं। चलो ये बना।
आत्ता लाईव्ह बी सुरू केलेला आहे आपण.
ओ कितनी कितने खतरनाक।
असाच सपोर्ट राहू द्या.
हाय, नमस्कार,
मेरी गाड़ी को खड़ा रख या तो ना ये गाड़ी से ना गाड़ी टूट जाएगी।
लाईव्हमध्ये स्वागत आहे.
गाड़ी या तो हम लगा देंगे अब एक गाड़ी मुझे कोई इसमें क्या हड्डी ना ये
माझी यूट्यूब फॅमिली, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का? व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट्स करून सांगा आम्हाला की तुम्हाला पुढचे व्हिडिओ कशावर पाहिजेत, कोणत्या टॉपिकवर पाहिजेत, तसा आम्ही प्रयत्न करत राहीन. लाईव्हमध्ये स्वागत आहे, कमेंट्स करा, कमेंट्स करा. कमेंट्स केल्याशिवाय कळणार नाही मित्रांनो, कमेंट्स केल्याशिवाय कळणार नाही मित्रांनो. लाईव्हमध्ये स्वागत आहे. भरपूर मेहनत करून मित्रांनो आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आत्तापर्यंत आमची यूट्यूब फॅमिली सात हजार दोनशे ऐंशी सबस्क्रायबर्स आमचे पूर्ण झालेले आहेत तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे. असंच आमच्या पाठीशी राहा. कुणाच्या काही शंका असतील तर आम्हाला विचारत राहा, आमचं काय चुकत असेल तर आम्हाला सांगत राहा.
में की लगती
आत्ता मी एकटाच लाईव्हमध्ये आलेलो आहे.
उसके अंदर से
अश्विनी कामाला गेलेली आहे, ते आता सेकंड शिफ्ट असल्यामुळं रात्री अकरा वाजता येणार.
के अंदर से
नवीनच आम्ही आता जॉईन केलेलं आहे लाईव्ह. वॉच टाईम यूट्यूबने सांगितलं आहे वॉच टाईम वाढवायचा असला तर लाईव्ह आलं पाहिजे, यूट्यूब फॅमिलीबरोबर बोललं पाहिजे जरा, म्हणून जरा आता प्रयत्न चालू आहेत आपले.
गणपति को अपन आता होता है ठेवते
चेहरा क्लिअरिटी दिसतो का मित्रांनो?
जरा के आप कैसे लेकर जाएगा अपना
कारण की छोट्या मुलांनी मोबाईल घेतल्यामुळे तो फ्रंटचा कॅमेरा जरा ब्लर दिसतोय, पडला होता मोबाईल. आपण मोबाईलवरूनच लाईव्ह येतोय.
ना बजाने के ना हम ना एक सीट ढूंढेंगे ये ना
आपल्याकडे काय अजून सिस्टीम नाही मोठी, कॅमेरा नाही काय नाही. आपण आपला चॅनल अजून मोनेटाईज नाही, त्यामुळं आपण आत्ता मोबाईलवरूनच चालू ठेवतोय.
यहाँ पर हम इसके अंदर सो सकते हैं। इसके ना यहाँ पर एक
संघर्ष जीवनाचा खानापूरचा उमेश, सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे.
बेड होती है, यहाँ पर एक बेड, ये सोने का बेड, ये हाथ धोने का और एक खाना का टेबल, खाना खाने का, यहाँ पे ना हम खाना खाते हैं।
लाईक करा मित्रांनो.
पाऊस जाकर
सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट्स करा मित्रांनो, कमेंट्स केल्याशिवाय कळणार नाही आम्हाला.
गेला पाऊस दारात हे बघ पप्पा, पाऊस गेलं गेलं पावसाचं परत परत पाऊस गेलं.
तुमच्या सर्वांच्या सपोर्टची गरज आहे मित्रांनो. आमचा भरपूर संघर्ष चालू आहे मित्रांनो तुम्हाला हसवण्याचा.
गंदी बकवास ना सिंह खाता है, सिंह ना यहाँ पर खाते हैं, खतरनाक ना सिंह मोटी दांत है।
संघर्ष जीवनाचा खानापूरचा उमेश, खानापूर मांढरदेवी रोडच्या मांढरदेवीच्या पायथ्याला एक वीस किलोमीटर आमचे गाव आहे मित्रांनो.
टाइगर बहुत और जाता है ना, सो जाता है।
आमच्या गावावरूनच मांढरदेवीला रोड जातो, आई काळूबाई मंदिर.
जाने से पहले
भोर तालुक्यापासून एक पंचवीस किलोमीटर मांढरदेवी गाव आहे.
से उसे
भोरपासून आपले चार किलोमीटर गाव आहे खानापूर.
आता था अपना ना तो ना
नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं.
तो ना तो सो रहा था, अपना शीप फिर से वाज रहा था अपन इसने ना सो रहा था, जल्दी सो रहा था।
सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का मित्रांनो?
नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सर्वांचा सपोर्ट पाहिजे आम्हाला. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आत्ता आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आपले यूट्यूबवर आपले चॅनलवर सात हजार दोनशे ऐंशी सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. सर्वांचे मनापासून धन्यवाद, सर्वांनी सपोर्ट केल्यामध्ये केल्यामुळं. जे कोण चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. संघर्ष केल्याशिवाय मित्रांनो काही मिळत नाही, त्यामुळेच आपले नाव चॅनलचं ठेवलेले आहे आपण संघर्ष जीवनाचा खानापूरचा उमेश. आपले सात सात सबस्क्रायबर्स होते फक्त सात सात वरून आपण सात हजार दोनशे ऐंशीवर टार्गेट पूर्ण केलेलं आहे मित्रांनो. असाच सपोर्ट मिळू द्या, लवकरच आपलं चॅनल मोनोटाईज करून द्या मित्रांनो. कसं असतं मित्रांनो, तुमचा सपोर्ट मिळाला तर आम्हाला पुढं काम करायला मिळतं ना, खचून जायचं नाही मित्रांनो, संघर्ष केलाच पाहिजे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. लाईव्हचा प्रयत्न चालू आहे आपला, आता आपण रोजच्या रोज प्रयत्न करू लाईव्ह घेण्यासाठी. कमेंट्स करा.
संघर्ष जीवनाचा खानापूरचा उमेश लाईव्हमध्ये स्वागत आहे. नमस्कार, पटपट लाईव्हमध्ये या.
टूट गई सारे
परवा दिवशी आपण एक व्हिडिओ बनवली होती की आपले शा आमचे मित्र समीर कदम यांनी फॉरेस्टमध्ये हजार झाडं लावायचा प्रकल्प त्यांनी घेतला होता हाती. त्यासाठी आपला खारीचा वाटा म्हणून आपण एक गांडूळ खताचे पॅकिंग आपण करतो.
बहुत ही सारा
ते झाडांसाठी आपण गांडूळ खत त्यांना दिले तिथं आणि आपण स्वतः जाऊन बघितलं. स्वतः तिथं आपण व्हिडिओ एक व्हिडिओ बनवला आणि झाडांना खत टाकलं. आता आपण एक लॉंग व्हिडिओ बी बनवत जाईल मित्रांनो.
हम कैंपिंग
चॅनलवरती आपले व्हिडिओ टाकलेली आहे ती की आपण झाडांना कसे खत टाकतो.
का ये घर में चलो गाड़ी में चलो, अपने घर को मैं नया घर चाहिए।
नमस्कार, सर्वांच्या सपोर्टमुळे आमचे सात हजार दोनशे ऐंशी सबस्क्रायबर झालेले आहेत मित्रांनो.
अपना नया घर दो हम दोनों हम आ गए दूसरे घर में, हमारे अच्छे घर है।
तुम्ही असेच पाठीशी राहा आमच्या. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.
ओए ओए
तुम्हाला असंच आम्ही कॉमेडी व्हिडिओ करून हसवत राहील. संघर्ष जीवनाचा खानापूरचा उमेश.
ओ तो घर टूट गया, ओ तो इतना बड़ा घर बनाएंगे, यहाँ बन गई हमारी बड़ा घर।
नमस्कार, लाईव्हमध्ये आल्यामुळं सर्वांचे स्वागत आहे. कमेंट्स करा.
अपना यहाँ पर एक किचन भी बना, और ये गाड़ी का ऊपर ना चढ़ेंगे ना इधर से, ये गाड़ी से चढ़ेंगे
तुमच्या सर्वांचा सपोर्ट मिळा मिळाला पाहिजे आम्हाला.
चढ़ेंगे हम, अब चढ़ेंगे हम, हम जाएंगे। अब हमारे सोने का बेड कहाँ है? यहाँ पर ऐसा तो कहने का तुम्हारी तो ये गाड़ी से आए हैं, हम कैसे बाहर निकलते हैं? अरे ये तो सीधी टूट गई। बाहर कैसे आएंगे? ओपन कैसे होता है? हाँ, ये ऐसे होता है।
नमस्कार, संघर्ष जीवनाचा खानापूरचा उमेश लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचे.
प्लास्टिक हो गया, प्लास्टिक
तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आमचे आपले आता सात हजार दोनशे ऐंशी सबस्क्राईब सपोर्ट राहू द्या.
प्लास्टिक हो गई तो वी बहुत ही अच्छा। वी वी अरे ये यहाँ पर क्या कर रहा है? बादल का ये जाओ जाओ ए वो जो थोड़ी ये कितना मुझे।